नाहीत. ज्या दिवशी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई वाचूत ना, त्या दिवशी आम्ही कधी जातीमध्ये दंगली करणार नाहीत. कारण इथल्या जातीच्या आणि धर्माच्या दंगलीचा फायदा माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या कष्टकऱ्यांना कधीच होत नाही. कारण एखादी जाती आणि धार्मिक दंगल पेटली आणि शेतकऱ्यांचा 5,000चा सोयाबीनचा भाव लगेच 10,000 झाला का? कधीच होणार नाही. कारण ही जाती आणि धार्मिक दंगलीचे फायदे फक्त इथल्या धर्माच्या ठेकेदारांना आणि राजकीय नेत्यांना होतो. कुठंतरी या जाती आणि धार्मिक दंगली बंद झाल्या पाहिजे, यासाठी हा विचारांचा जागर आम्हाला करायचा आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करतो, पण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी डीजे लावायचा आणि जयंती साजरी करायची. मित्रांनो, डीजे लावा, अवश्य लावा, नाचा, काही हरकत नाही. वैचारिक गाण्यावर नाचलं पाहिजे, कारण आमचं तेवढंच मनोरंजन होतंय. पण आम्ही काय 364 दिवस जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचत असाल तरच आम्हाला वैचारिक जयंती डीजे समोर नाचण्याचा अधिकार आहे, नाही तर आम्हाला अजिबात अधिकार नाही. कुठंतरी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिवचरित्र वाचलं पाहिजे. आजही सांगतो मित्रांनो, प्रत्येकाच्या हातात 10-10 हजाराचे मोबाईल झाले, घरात 5-5 हजार टीव्ही झालेत. पण इथं समोर बसलेल्या सर्वांना प्रश्न विचारतो, प्रत्येकाच्या घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे फोटो असतील, गौतम बुद्धाचे फोटो असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो असतील, पण तुमच्या घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एखादं चरित्र आहे काही सांगा? आहे का मावशी? हा, फक्त एका मावशीच्या घरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्र आहे. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही डोक्यावर घेतले, डोक्यात कधी घेण्याचा विचारच केला नाही. ज्या महापुरुषाला शिक्षणाचा अधिकार होता, त्या महापुरुषानं ज्या काळामध्ये इंग्लंडसारख्या, अमेरिकेसारख्या देशामध्ये जाऊन शिक्षण घेतलं आणि तुम्हाला इथल्या समाजाला वर आणलं, पण आम्ही त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त आम्ही डोक्यावर घेत नाचायला होतो, हे वाचायला कधी तयारच नाहीत. जर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचले ना, आम्ही कधीच व्यसन करणार नाहीत, आम्ही कधीच दारूला शिवणार सध्या नाहीत. पण आमचा महापुरुष कसा होतो, आमच्या अंगात येतो. सर, फक्त जयंती दिवशी महापुरुष अंगात येतात, पण अंगात कसे येतात? अंगात एखादी ढोसल्याशिवाय आमच्या अंगात बी यायला तयार नाहीत. ज्या दिवशी आम्ही दारू सोडून देतात ना, त्या दिवशी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे विचार भारतात नाही तर जगामध्ये पोहोचूत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला जर कुंचित केलं असेल, आम्हीच केलंय. बाबासाहेबांच्या जयंती दिवशी दारू प्यायची आणि नाचायची हे कुठंतरी बंद झालं पाहिजे, तरच आम्ही या विचारांचे वारसदार आहोत, नाही तर आम्ही वारसदार म्हणून घ्यायलाही कुठंतरी कमी पडतो हे सांगू शकतो. कारण कसं झाले सर, कारण पुराला वाचनाचे वेळ राहिला नाही. आज मोबाईल हातात आलेत, लहान लहान मुलांच्या हातात मोबाईल गेले आणि मोबाईलपासून आम्ही वाचनाकडे थोडं दुर्लक्ष केलं आहे. एका दिवशी कपाटातील पुस्तकात महललं, पुस्तकानं आत्महत्या केली आणि कारण लिहिलं हातातला मोबाईल. सर, पुस्तकानं आत्महत्या केली आणि कारण लिहिलं तुमच्या हातातला मोबाईल. कुठेतरी मोबाईलचाही चांगला उपयोग व्हायला पाहिजे. मोबाईलवरही खूप खूप चांगल्या PDF आहेत, त्या PDF घेऊन वाचल्या पाहिजे.